आज आपण bailgada sharyat त्याचं थोडंसं नियोजन करत आहे. हा आमचा बकासूर आहे बघा, छोटा बकासूर,
घरच्या गाईचा.
घरच्या गाईचा. आणि त्याचं नाव काय आहे?
सुंदर.
त्याचं
सुंदर नाव आहे, त्याचं नाव शंभू आहे.
नाव शंभू. आणि हा काळावाला काय? आगास. आज आपण आदत बैलांना ट्रेनिंग द्यायचं चालू आहे. बघूया आपण आता पुढचं नियोजन चालू आहे. दोन्ही आदत बैल आहेत आपली. आणि जो त्यांना झोपायला गँग बघा आपलं. पहिल्यांदाच घालतंय ना आपण, पहिल्यांदाच झोपायचं चालू आहे बघा. घरचा साज आहे, घरचा साज आहे आपला. घरचा साज.
सापती आधी बांध, सापती आधी बांध.
म्हणलेलंच नाही जरा थांबा आता बघ,
मस्करी करू नका, नंतर केळी
घरचा साज झोपतानाच पळायला लागलाय त्याला, म्हणजे कुठं थांबून कुठं नको झालंय. किती पळणार आहे बघायचंय मला आता.
विशाल बघू आता.
हे आमचं सँडीला भिवून हे वासरू गपचूप थांबले बघा, ते हलायचं भानगड नाही त्याची. हा जरा आपला ना काळा बकासूर आगाव आहे.
तू सोड, तू सोड, तू सोड. ते लय हे करणार.
काळा बकासूरला झोपायचं चालू आहे.
मुद्दाम घातले
विशाल असे हे कर की व्यसन त्याला असले
याला ही चार पात्राची दिसते ना तुला, तरी ऐकत नाही.
असले असले याची मस्त दिसते.
तू जरा थांब.
मस्त दिसले ना होय. छो म्हणा की माने.
ए छो गं बरा की छो. इथं काय करायला आला?
आमच्या सगळं छो होईल.
ते थांब, ते कासरा कुठल्या
व्यसन पाहिजे याला. व्यसन पाहिजे तर नाही.
या साईडला जा की लल्ले.
बकासूरनं वळीव टाकला.
हे चांगलं आहे का वासरू?
खेळ नाही रे. अरे विशाल.
आधी चांगलं आहे वासरू.
खेळा कुठं आहे
शांत आहे.
शांत आहे.
खेळा नाही ते घरात. ल्या काय हे सही केला पाहिजे तर
तुम्ही
कुठं आहे? एक काम कर, समाधीच्या मागे आहे जागे.
पांढरं वासरू ना जरा शांत आहे,
पुढं वर उचलून
कारण पुढं बकासूर चांगलाच आहे आपला त्याला धरणारा, पण हे काळं वासरू जरा आगाऊ आहे खूपच.
मोठा बकासूर. ड्रायव्हर इकडे दाखव जरा.
आणि हा आमचा वैभव ड्रायव्हर खेडेकर.
खेडेवाला
घरचा साज आहे
त्याला बुक्का उडू दे बघा आता.
साज आहे विशाल सुतार.
आणि याचे मालक आहेत विशाल सुतार.
हे विशाल इकडे.
विशाल असं कर असं
घेऊया तर ह्या आपल्या काळ्या वासराला किती किती महिन्याचं वासरू आहे काळं?
किती महिने झाले त्याला? हे असेल 7 महिन्याचं.
आणि तिकडचं ते पांढरं 9 महिन्याचं.
ते आहे 9 महिन्याचं.
हे कुठून आणलं तुम्ही?
हे घरचं आहे आणि ते गाडीतलं आहे.
हे घरच्या गाईचं आहे ना? आणि ते गाडीतलं म्हणजे कर्नाटकवरून येते, तिथून विकत आणले आपण.
गाडीतलं आहे. ते कर्नाटकवरनं गाडीत. हा, त्याची 30 ला घेतलं.
कितीला आहे त्याची किंमत? 30,000ला ते वासरू.
द्यायचं म्हणताय काय?
ए द्यायचं.
मैदानाला पळवलंय काय?
नाही नाही, आता पहिल्यांदा झोपलं.
पहिल्यांदाच झोपायचं चालू आहे का? म्हणजे आता ट्रेनिंग ट्रेनिंग चालू आहे.
हो, ट्रेन.
तर बघूया, हे आपले ड्रायव्हर आहेत आणि बाकी हे सगळे गँग आहे.
हे मालक
आणि मेन मुकादम इकडे आहेत बघा. हे बघा टावेल गाऊन आले ते.
अरे स्माइल बघ की त्याची.
स्माइल बघ की त्याची. गुटखा की.
<laughs>
इकडे दे. आठ टाक.
इथं आता आपण झुपले आणि रस्त्याला नेऊन आपण त्यांचं म्हणजे जरा थोडं ट्रेनिंग चालू करणार आहेत.
वैद्या ओढून धरायचं.
हे काळं वासरू खूपच दमवते,
लय लय हे करायचं नाही.
तू सँडी सोड, सँडी सोड, त्याला धरू दे.
बघूया.
कसं धरायचं ते माहित पाहिजे.
बाबा का सोडतो तू सोड. सोड.
मला मागे जाऊ एका बस की त्याच्यावर.
थांब की जरा.
आणि पडते मी त्याला बसवा आणि बांधा इथं पहिला ह्याला का नाही.
सुरुवात केली आहे आता.
खाली बस वैभ्या, खाली बस.
वैभ्या खाली बस, ड्रायव्हर लेखा झालाय.
ए सोडा जाऊ दे आता, सोडा जाऊ दे.
खाली बस तू, पाय टेकून.
ए उद्या सोड जाऊ दे आता तिकडे. आणते का जाऊ दे, आणते का सोड. आहे जाऊ दे तिकडे जाऊ दे.
ए ह्याच्यात ह्याच्या माग गाडी आण का लांब रागी
त्याला व्हिडिओ करायचा सगळं.
वडून धर वैभ्या, पळून देऊ नका. तुझ्या मागा.
हालते रे लय यामध्ये.
ले
गाड्यात
जा पुढं जा गाडी. फक्त गाड्या पुढं अडवायची.
वडून धर.
तर आपण गाडीवरून थोडं त्यांचं शूट करूया.
एवढं एवढं पुढं काठी घे. थोडा जरा खाली कुठं
आता आपल्या गाडी सुटणार आहे बघा. आता त्यांचा थोडा पळ बघूया आपण. बघा आदत पळतय.
साईडला साईडला.
अरे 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 अरे.
ऐका.
थकलीत आमची बैल.
त्याला म्हणजे जायचं
काय चालेल.
पळतंय चांगलं.
अरे हा का तो
हाय कोण
ए वैभव गाडी घे रे.
अरे पुढे धर त्या, पुढे उभा राहा.
नवीन ड्रायव्हर गाडीवर बसलाय आता, जीन्स पॅन्ट घालून.
सँडी दमला.
जर आहे खाली.
जाऊ दे सोडा, मी आहे.
येसन सोड.
हे मी आहे सोडा. येसन कुठं आहे त्याला?
चल ये, आगाशी.
आगात.
हो
उठतोय, उठतोय, उठतोय.
हो माझा मानेल बुक्का येऊ.
त्याला दिलं सोड, ते पुढे लागले त्याला काय नाही. त्याला धर, मी त्याला धर.
तू चाल पुढे नुसतं. चल सोड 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 सोड.
सोड सोड, ये चल आकाशी.
चल.
मान
आगात.
सोड सोड सोड.
टाकली मी इथं जोरात चटकन.
लय बोट नका. ये आकाशी. आकाश. आकाश ते ये तर चल. आकाश ये.
ऋत्या सोड जरा, ऋत्या सोड, जाऊ दे जरा चालत पुढे.
नका नका नका.
अरे जाऊ दे की तू सोड.
झालं ग. पळायला काय नाही छकडा वास.
एक फेरा टाकून आता आपण बैल विश्रांतीसाठी आता सोडतोय.
त्याला सोडलंय ना का?
माग नाही, माग नाही.
धरला नाही त्याच्याकडे.
सापते सोड तिच्या. ऋत्या सँडी इथं धर छकडांचा.
खेळ घे, पण ते पाठीमाग आहे तुझ्या.
दर की नाही झाला रे.
हा आदत आदतचा बादत होईल आपला बा.